ठाकरेंची shivsena आणि मनसेच्या युतीला आता गती मिळतेय. मुंबईमध्ये मनसेला चाळीस जागा देण्याची तयारी उद्धव ठाकरेंनी दाखवलेली आहे. मुंबईतील एकशे दहा मराठी बहुल वॉर्डवर उद्धव ठाकरे यांचं विशेष लक्ष आहे. वरळी, शिवडी, माहीम, लालबाग, परळ, दादर या ठिकाणी वॉर्डवर ठाकरे विशेष लक्ष देत आहेत. भांडूप, घाटकोपर, जोगेश्वरी, दिंडोशी, बोरिवलीमध्ये सुद्धा साठ टक्क्यांपेक्षा अधिक मराठी मतदार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत कार्यकर्त्यांनी आधीच तयारी दाखवलेली होती, आता स्वतः उद्धव ठाकरे सुद्धा याबाबत काही सक्रिय गोष्टी करताना दिसत आहेत. बैठकांदरम्यान अशा गोष्टी जर का बोलल्या जात असतील मनसेला जागा देण्यासंदर्भात, तर मग त्याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो?
रिद्धी, खरं तर आपण जर पाहिलं तर अनेक बैठका गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळते. याआधी चर्चा होत्या की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र होणार, त्या दृष्टीने बैठका सुद्धा सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म
या सगळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे जे आहेत ते ज्या ठिकाणी मराठी मतदार आहे तो मराठी मतदार व्हावा यासाठीचा विचार करून तसे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघांवर सगळ्यात जास्त भर देताना पाहायला मिळणार आहे. आणि हे जे एकशे दहाच्या जवळपास जे आहे ते मराठी विभाग आहेत, मराठी वॉर्ड आहेत आणि त्यामध्ये आपण जर पाहिलं तर दादर असेल, वडाळा, शिवडी, भांडूप असे एकशे दहाच्या जवळपास जे आहेत ते महापालिकेचे वॉर्ड आहेत आणि त्यावर मराठी भाषिक जे आहेत ते सगळ्यात जास्त असल्यामुळे तिथे लक्ष केंद्रित केलं जाणार आहे.
हम्म
तर जर ही युती झाली तर एक चर्चा अशी सुद्धा आहे की या सगळ्या युतीमध्ये चाळीस जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिल्या जातील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. सूत्रांच्या माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे एकंदरीत आता या सगळ्या संदर्भात खरं तर रिद्धी आपण जर पाहिलं तर बैठका सुरू असलेल्या पाहायला मिळतात आणि या सगळ्या बैठकांमधून नेमकं काय समोर येते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल की भविष्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी एक मोठी घोषणा होते का, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत का, मराठीच्या मुद्द्यावर यंदाच महानगरपालिकेच्या निवडणुकी निवडणुका या लढल्या जाणार का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म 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 बर धनंजय, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा.
रिद्धी.
सध्या मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अभ्यंकरजी, आता जी बातमी आपण पुढारी न्यूजवरही पाहत असाल, ठाकरेंकडून मनसेशी युती करण्यासंदर्भात सकारात्मक असल्याचं सातत्यानं सांगितलं जात आहे आणि चाळीस जागा मनसेला देण्यासंदर्भातला सुद्धा उल्लेख उद्धव ठाकरेंनी केल्याचं समजतंय. आपण याबाबत सकारात्मक आहात का मनसे म्हणून? तुमच्या अंतर्गत गोटात याबाबत काय कल्पित आहे?
नाही, पहिलं म्हणजे ही बातमी मला तुमच्या माध्यमातून कळते आणि मला माहिती नाही म्हणजे त्यांना कुठून तुम्हाला ही बातमी आली, कोणी सांगितली, कोणी याचं वक्तव्य केलं, आमच्यापर्यंत तर पहिलं म्हणजे अशी कुठलीही माहिती नाहीये एक.
बर हम्म. हम्म.
आणि दुसरं, जे काय गेले एक दीड महिना चालू आहे, आलं का लक्षात, त्याच्यावर जो काही निर्णय घ्यायचा असेल तो फक्त आमच्या पक्षाकडून फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील एवढंच भाष्य मी आता यावर करू शकेन.
हम्म. बर.
परंतु हे जे काय आता आपण लिहिताय मुंबईत मनसेला चाळीस जागा वगैरे, हे म्हणजे हे आम्हाला तुमच्याच माध्यमातून कळतंय.
हम्म. बर. बरं, पण आपण मनसेचे एक नेते म्हणून, आपण एक कार्यकर्ते म्हणून याबाबत कसा विचार करताय? कारण कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी चर्चा असू शकते, आपण आपल्या नेत्यापर्यंत आपला विचारही पोहोचवू शकता.
कार्यकर्त्यांच्या विचाराला आणि भावनेना शंभर टक्के राजसाहेब ठाकरे आदर करतात, परंतु हा पक्ष राजसाहेबांच्या आदेशावर चालतो आणि तो ते जो निर्णय घेतात तो महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताचा असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील तो शिरसांध बनवून त्याच्यावर काम करत असतो.
हम्म. हम्म.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो, ही असली वेगवेगळी परसेप्शन्स वरती अजिबात जाऊ नका. जर काही व्हायचं असेल तर आमच्या पक्षाकडून तो निर्णय फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील, हे तुम्हाला मी या माध्यमातून सांगेन.
बर, पण यापूर्वी राज ठाकरेंनी एकदा वक्तव्य केलं होतं याबाबत की महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं असेल, आमची भांडणं फार छोटी आहेत त्यासमोर, असं त्यांनी म्हटलेलं.
नाही, तुम्ही महेश मांजरेकरजींची जर मुलाखत बघितली असेल आणि त्याचा जर लार्जर कॅनव्हासनी विचार केलात तर जेव्हा ते चर्चा करत होते तेव्हा त्यांनी एवढंच सांगितलं होतं की माझ्याकरता महाराष्ट्राचे प्रश्न मोठे आहेत, बाकी इतर काही जी छोटी मोठी भांडणं असतील ती मिटवता येतील.
हम्म. हम्म. बर.
याचा अर्थ म्हणजे लगेच ते युती करता किंवा आघाडी करता धावले तसं नाहीये.
हम्म.
हा एक स्वतंत्र विचारांचा राजसाहेबांनी अडतीसाव्या वर्षी स्थापन केलेला पक्ष आहे.
ठीक.
आम्ही राजकीय यश पाहिलं, थोडंफार अपयश पाहिलेलं आहे.
हम्म.
आम्ही सगळेजण आता तळागाळापर्यंत काम करतोय. मला असं वाटतं की आपण थोडा थोडा काळ थांबूया. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो राजसाहेब ठाकरेच घेतील.
बर. ठीक. अविनाश अभ्यंकरजी, धन्यवाद, आपण सविस्तरपणे पुढारी न्यूजशी बोललात यासाठी. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी धनंजय यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. धनंजय, आपण अभ्यंकरजींची सुद्धा प्रतिक्रिया ऐकली. राज ठाकरेच याबाबत निर्णय घेतील असं त्यांचं म्हणणं आहे. चाळीस जागांसंदर्भात अजूनही कुठली चर्चा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत या डिनर डिप्लोमसीमध्ये ठाकरेंच्या आणखी काय घडलं? प्रस्ताव ठाकरेंकडून याबाबतचा आता जाऊ शकतो का उद्धव ठाकरेंकडून?
खरं तर रिद्धी, आता मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर यांनी सुद्धा सांगितलं की या सगळ्या संदर्भात त्यांना माहित नाही. ही राजकीय वर्तुळात सुरू असलेली सध्याची चर्चा आहे की चाळीस जागा मनसेला या ठाकरेंच्या शिवसेनेकडून दिल्या जातील किंवा सोडल्या जातील, पण खरं तर प्रश्न तोच आहे की या चाळीस जागेंवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढेल का?
हम्म.
कारण की मनसेने या आधी सुद्धा आपली ताकद बऱ्याच वेळेस आजमावली आणि जसं त्यांनी म्हटलं होतं की याआधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यश पाहिलं होतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अपयशही पाहिलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे चाळीस जागांवर लढायचं की सर्व संपूर्ण mumbai महानगरपालिकेच्या सर्व जागा लढवायचा हा सर्वस्वी निर्णय राज ठाकरे यांचा आहेच. आणि कार्यकर्त्यांची नेमकी भावना काय आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण की चाळीस जागा फक्त लढवणं युतीमध्ये म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करून की स्वबळावर सर्व जागा लढवणं, या सगळ्यावर विचार विनिमय केला जाईल, कार्यकर्त्यांशी चर्चा केली जाईल.
हम्म.
एकंदरीत या सगळ्या चर्चा सध्याच्या घडीला सुरू आहेत आणि त्यामुळे युती होईल नाही होईल हे भविष्यात कळेलच. या सगळ्याची वाट संपूर्ण महाराष्ट्र खऱ्या अर्थाने बघतोय. पण एक गोष्ट आहे, जर युती झाली किंवा म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठीच्या मुद्द्यावरचं यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं, महानगरपालिकेचं निवडणुकीची ही रणनीती असेल.
हम्म
मराठी माणूस हा एकत्रित आला पाहिजे <coughs> यासाठी जे आहे ते साथ घातली जाईल एवढं नक्की.
हम्म जी
कारण की आपण या आधी सुद्धा जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नेहमी मराठीच्या मुद्द्यावर आग्रही राहिलेली पाहायला मिळाली.
हम्म अगदी धनंजय, पण या ज्या सगळ्या चर्चा आता सुरू आहेत त्याबाबत अधिकृतरित्या दोन्ही पक्षांचे नेते भाष्य करतायत का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं असेल.
मराठी माणसांसाठी.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.